जय हिंद मित्रांनो, ही आहे आपली परळी शहरातील नगर परिषद, जी की या नगर परिषदेला रात्री तीन डिसेंबर हा तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री जो इथं गोंधळ झाला की उमेदवारांना स्ट्रॉंग रूम जवळ तुम्हाला पाहणी करण्यासाठी इथं थांबता येईल, पण त्यामध्ये जे एक राजकारण झालं आणि त्या राजकारणाचं उत्तर <clears throat> म्हणजे अशा प्रकारचं आहे की जे काही शरद पवार चंद्रगटाचे जे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत, माननीय दीपक देशमुख यांच्या पत्नी आणि प्रभाग क्रमांक सहा मधून ब प्रभाग क्रमांक सहा ब मधून दीपक देशमुख हे <clears throat> Sharadchandraji Pawar यांच्या गटाचे उमेदवार आहेत. <clears throat> ज्या प्रकारे फक्त एक पब्लिसिटी स्टंट म्हणून त्यांनी इथे एक लोकशाहीचा गळा घोटण्यासाठी हा प्रयत्न करण्यात येत आहे, अशा प्रकारचं जे वक्तव्य केलं ते साफ चुकीचं आहे. कारण आता जी मी इथं यांच्याकडून लिस्ट वाचली पोलीस प्रशासनाकडून, की ती लिस्ट अशी आहे की चोवीस तासामध्ये कोणाकोणाला इथं पाहणी करता येईल, तर त्या लिस्टमध्ये पद्मराज बलभीम गुट्टे हे सहा ब मध्ये जे की रात्रभर डोळे फोडून इथं रात्रभर होते, त्यांचं नाव नाही, त्यांना वेळ टायमिंग देण्यात येतो, जे की <clears throat> Vaijnath Kalaskar हे बी त्या रात्री होते, त्यांचंही नाव देण्यात आलेलं नाही. मनोहर मुंडे जे ते सुद्धा एक प्रभाग क्रमांक मला वाटतं दहा मधून उमेदवार होते, तर त्यांचंही नाव देण्यात आलेलं नाही. आणि फक्त एका पक्षाची मक्तेदारी आणि फक्त एक त्यांचंच वर्चस्व आणि त्यांचंच नेतृत्व हे परळी शहराला लाभत आहे, अशा प्रकारचा जो त्यांनी प्रयत्न केलेला आहे हा साफ चुकीचा आहे. Padmaraj Gutte हा त्यांचा बांधील नाही, हा इथं उभा राहिला होता फक्त लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी. आणि त्यांना जर असं वाटत असेल की आम्ही चोवीस तासामध्ये शरद पंद्र चंद्रजी पवार यांच्याकडून आम्ही वरून काहीतरी दबाव तंत्र आणून काहीतरी परळी शहरामध्ये काहीतरी षडयंत्र करू, तर तो एक साफ चुकीचा तो त्यांचा विचार आहे. एक लक्षात घ्या, Padmaraj Gutte आणि त्याच्यासारखे अपक्ष आणि जे पक्षाचे उमेदवार असतील जे की घाबरत असतील यायला जायला, पण Padmaraj Gutte हा अपक्ष उमेदवार म्हणून त्या दिवशी इथं ना शरदचंद्र पवार यांच्यासाठी आला होता ना दीपक देशमुखसाठी आला होता. हाच मुद्दा आणि हेच प्रशासन उद्या इतरही कुठल्या पक्षानं उचललं आणि मुद्दा मला आवडला तर माझ्यासारखे माणसं फक्त लोकशाहीसाठी येतील. म्हणून कुणीही मनामध्ये गैरसमज करू नये की मी दीपक देशमुख आणि तुतारी गटासाठी इथं आलो होतो. मी फक्त लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी इथं आलो आहे आणि जिवंत ठेवण्यासाठीच इथे येत राहील. जय हिंद, जय भारत.